नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. कुळगाव बदलापूर नगरपालिका नेहमीच चर्चेचा विषय बनतानाच पाहायला मिळते. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे लोकार्पण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. मात्र आजही नगरपालिकेत अपुऱ्या अशा सुविधाच पाहायला मिळत आहेत. कुळगाव बदलापूर नगरपालिकेत तळमजल्यावर असलेल्या स्वच्छतागृहात नळ नाही. सोबतच अनेक ठिकाणी नळ आहेत, परंतु त्यामध्ये पाणी नाही. अस्वच्छता, भिंतींवरून वाहणारी वायर लघुशंकेच्या भांड्याजवळ पाहायला मिळाली. सोबतच लघुशंकेच्या भांड्यात सनमायका पुठ्ठे आढळून आले. तर काही शौचालयात नळच नसल्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होताना पाहायला मिळते. तळमजल्यावर स्वच्छतागृहात कोणतीच स्वच्छता नसल्याने नागरिक अत्यंत हैराण झाल्याचे चित्र पाहायला मिळते. लघुशंकेनंतर हात धुण्यासाठी पाणी नाही. कुळगाव बदलापूर नगरपालिका हे असं ठिकाण आहे जिथं सकाळी नगरपालिका सुरू झाल्यापासून बंद होईपर्यंत कायम नागरिकांची रेलचेल पाहायला मिळते. मात्र अशा अपुऱ्या सुविधांमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाला जबाबदार कोण, असा प्रश्न आता नागरिक विचारताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांचा संपूर्ण बदलापूर शहराकडे लक्ष, मात्र तिथे असलेल्या इमारतीमध्ये स्वच्छतागृह इतक्या वाईट अवस्थेत असताना त्यांचं अजून तिथे लक्ष का गेलं नाही, असा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य जनता विचारताना पाहायला मिळते. नगरपालिकेचे मुख्याधिकारी असो किंवा पदाधिकारी स्वच्छतागृहाकडे लक्ष कधी देणार, असा प्रश्न आता जनता विचारते. नागरिकांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधांकडे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांचे लक्ष केव्हा केंद्रित होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
ही आहे नगरपालिकेची स्वच्छतागृह. केबल देखील मुतारीमध्ये लटकते.
पाणी नाही.
इथे पाणी नाही, इथे नळच नाही,
एखाद्याच्या सामानाला करंट बिरंट लागला तर काय?
टॉयलेटमध्ये नळ नाही. अशा प्रकारची स्वच्छता पाहायला मिळते.
बनून फक्त सहा महिने झाले.
टॉयलेटमधून
बनून फक्त सहा महिने.
अशा प्रकारचा पाईप नेऊन मागे पाणी पुरवठा केला जातोय. खूप प्रमाणात स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते. मुतारीमध्ये सनमायका, पुठ्ठे. ही आहे तळमजल्यावरील स्वच्छतागृहाची परिस्थिती.
विभाग करताय काय?